सर्वांना जोहार. दामू मोवळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. आजचा व्हिडिओ हा पुन्हा एकदा पेसा क्षेत्रातल्या उमेदवारांसाठी घेऊन आलेलो आहे. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र शासनाने अद्यापपर्यंत अनुसूचित जनजाती सल्लागार परिषदेची पुनर्गठन केलं नव्हतं आणि ते पुनर्गठन न केल्यामुळे पेसा भरतीचा जो काही विषय होता तो विषयासंदर्भामध्ये काही निर्णय घेणं जे अपेक्षित होतं त्या बाबी होताना दिसत नव्हत्या आणि त्यामुळे आजच आदिवासी विकास विभागाने अनुसूचित जनजाती सल्लागार परिषदेची पुनर्गठनच्या बाबतीमध्ये समिती गठीत केलेली आहे आणि त्याचा शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. आता या समितीचा पेसा भरतीच्या बाबतीमध्ये काय फायदा होऊ शकतो किंवा खरंच पेसा भरतीचा विषय ही समिती सोडवू शकते का? म्हणजे हा जो प्रॉब्लेम झालेला आहे, हा जो कायदेशीर पेच प्रसंग निर्माण झालेला आहे तो पेच प्रसंग ही अनुसूचित जनजाती सल्लागार परिषद सोडवू शकते का? या बाबतीमध्ये या व्हिडिओमधून आपण माहिती घेणार आहोत. आणि या समितीमध्ये कोण कोण नेमका असते, किती सदस्य या ठिकाणी नेमले गेलेले आहेत, याचीही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला थेट सुरुवात करूया. आपल्याला माहिती आहे की पाचव्या अनुसूचीच्या अधीन राहून राज्यपालांच्या माध्यमातून राज्यपालांच्या शिफारशीनुसार राज्यपालांना शिफारशी करण्यासाठी अनुसूचित क्षेत्रामध्ये ज्याही काही सुखसुविधा निर्माण करायच्या आहेत त्या सोडवण्यासाठी म्हणून राज्यपालांना सल्ला देण्यासाठी अनुसूचित जनजाती सल्लागार परिषदेची पाचव्या अनुसूचीच्या अंडरमध्ये राहून ती समिती गठीत केली जाते. आपण त्याला त्या ठिकाणी टी एस सी म्हणून शॉर्ट फॉर्ममध्ये समजतो, ट्रायबल ॲडवायझरी कौन्सिल असं त्याचं फुल फॉर्म आहे. आणि या आत्ता नवीन सरकारमध्ये त्या समितीचं पुनर्गठन झालेलं नव्हतं आणि पुनर्गठन न झाल्यामुळे शेड्यूल एरियामध्ये ज्या काही सुधारणा आवश्यक होत्या त्या सुधारणामध्ये राज्यपालांना सल्ला देण्यासाठी जी काही अडचण निर्माण झाली होती त्या संदर्भामध्ये आत्ता जी काही समिती पुनर्गठन झालेलं आहे त्यामध्ये जो काही आत्ता जे काही प्रॉब्लेम निर्माण झालेले आहेत किंवा भविष्यात होणारे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करण्यासाठी ही समिती महत्त्वपूर्ण असं काम करेल.
अनुसूचित जनजाती सल्लागार परिषदेमध्ये आपल्याला माहिती असतं की या राज्याचे मुख्यमंत्री हे पदसिद्ध अध्यक्ष असतात आणि आदिवासी विकास विभागाचे मंत्री हे त्या ठिकाणी उपाध्यक्ष असतात आणि आदिवासी विकास विभागाचे सेक्रेटरी हे त्याचे सचिव असतात आणि मग बाकीचे सगळे अनुसूचित क्षेत्रातील सगळे आमदार, निमंत्रित सदस्य, विधान परिषदेचे सदस्य, लोकसभेचे खासदार हे सगळ्यां मिळून त्या ठिकाणी या अनुसूचित जनजाती सल्लागार परिषदेची समिती गठीत केली जाते. या समितीने जी काही बैठक घेतली जाते त्या बैठकीमध्ये जो काही विषय घेतला जातो त्या विषयामध्ये जे काही चर्चा केली जाते, चर्चेअंती जे काही निर्णय घेतले जातात त्या निर्णयावरती त्याची अंमलबजावणी करण्यासाठी राज्यपाल राज्यपालांना बंधनकारक असतं. कॉन्स्टिट्यूशनमध्ये त्याचं प्रोव्हिजन्स आहेत, पाचव्या अनुसूचीच्या शेड्यूलमध्ये त्याचं लिखित प्रोव्हिजन्स आहेत आणि त्यामुळे या अनुसूचित जनजाती सल्लागार परिषदेला खूप महत्व आहे. परंतु या म्हणजे आत्ता सरकार स्थापन झाल्यापासून त्या समितीचं पुनर्गठन व्हायला पाहिजे, ते आत्ता झालेलं आहे आणि त्यामुळे आता काही प्रॉब्लेम जे आहेत शेड्यूल एरियामध्ये ते सॉल्व्ह व्हायला सुरुवात होऊ शकते. आता या या टी एस सीच्या ज्या काही मीटिंग्स होतात त्या मीटिंग वर्षाला दोन होणं गरजेचं आहे, सहा महिन्यातून एकदा, अशा वर्षातून दोनदा होणं अपेक्षित आहे. परंतु आपले शोकांतिका आहे की अशा मीटिंग होत नाहीत, वर्षाला दोन होत नाहीत. या म्हणजे सरकार कोणाचंही असो, या सरकारच्या कालावधीमध्ये जेन्युअन झाल्या तर दोन वेळेस मिटिंगा होतात, त्या पण त्याला फार पाठपुरावा करावा लागतो, संघटनांना पाठपुरावा करावा लागतो आणि तर त्या ठिकाणी मिटिंग होतात. काहीतरी मोठा इश्यू झाला तर त्या ठिकाणी मिटिंग होतात. म्हणजे आता आदिवासी विकास विभाग स्थापन होऊन आता बावन्न मिटिंग झालेल्या आहेत. आता जी काही पुढे मिटिंग होईल त्या मिटिंगमध्ये आपल्याला काय होणं अपेक्षित आहे, म्हणजे आजचा व्हिडिओ मेन फोकस तुम्ही जे ज्यासाठी हा व्हिडिओ बघताय तो महत्वाचा विषय म्हणजे शेड्यूल एरियामध्ये पेशा क्षेत्रामध्ये जी काही पदभरती आहे ती पदभरती सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे आणि अनुसूचित जनजाती सल्लागार परिषद समिती गठीत झालेली आहे. ती समिती या पेशा भरतीला न्याय देऊ शकते का, हा जेन्युइन प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये आहे. माझ्या आकलनाप्रमाणे तुम्हाला जे काही माहिती मला आहे ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. सगळ्यांनाच पटेल नाही पटेल नाही माहिती, परंतु माझ्या आकलनामध्ये जी काही माहिती आहे मी तुम्हाला सांगतो. महाराष्ट्र राज्यातल्या तेरा जिल्ह्यांमधील जो शेड्यूल एरिया आहे त्या शेड्यूल एरियामध्ये जो काही पेसा भरतीचा जो विषय आता माननीय सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे आणि त्यामध्ये राज्यपालांनी पंचवीस टक्के, पन्नास टक्के आणि शंभर टक्के रिझर्वेशन दिलेलं आहे. सामाजिक विकास प्रबोधिनी या संस्थेने जे काही चॅलेंज केलेलं आहे ते भरतीच्या अगोदर जे काही रिझर्वेशन आलेलं आहे, शंभर टक्के रिझर्वेशन, पन्नास टक्के रिझर्वेशन, पंचवीस टक्के रिझर्वेशन, याला चॅलेंज केलंय. आणि त्यांचं एकंदरीत म्हणणं आहे की पन्नास टक्केपेक्षा जास्त आरक्षण देता येत नाही. त्या पद्धतीचं सुप्रीम कोर्टामध्ये मोठ्या घटनापीठाचे निर्णय आहेत. एकोणीसशे ब्याण्णवच्या इंदिरा सहानी केसमध्ये पन्नास टक्केची मर्यादा घालून दिलेली आहे. आणि राज्यपालाला कशा पद्धतीचे अधिकार आहेत, राईट, फंडामेंटल राईट्स जे आहेत ते फंडामेंटल राईट्स कोणाचे पायदळी तोडू शकतो, कोणाचे नाही तोडू शकत, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये कॉन्स्टिट्यूशनमध्ये प्रोव्हिजन्स आहेत. पण सद्यस्थितीमध्ये पेशा क्षेत्रामध्ये दिलेलं रिझर्वेशन हे सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज आहे आणि त्यामुळे पेशा क्षेत्रातली जी पदभरती आहे ती प्रलंबित आहे. अजूनही त्या शिक्षक असतील, वनरक्षक असतील, तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, आरोग्यसेवक असतील, आरोग्य सेविका असतील, कृषी सेवक असतील, अंगणवाडी सेविका असतील आणि इतर जी काही सतरा पदांच्या अंडरमध्ये जी काही पदं येतात त्यांपैकी त्या कर्मचाऱ्यांना मानधन तत्वावरती नियुक्ती दिलेली आहे कोर्ट निर्णयाच्या अधीन राहून. आता सात जुलैला त्यांचं आंदोलन होतं. माननीय मंत्री प्राध्यापक अशोक उईके यांच्या इथे एक मीटिंग झाली त्या संघटनेच्या प्रतिनिधींना घेऊन. संघटनेच्या प्रतिनिधींना त्या ठिकाणी पंचेचाळीस दिवसाचा कालावधी मागून घेतला आणि आम्ही हा विषय कायदेशीर प्रोसिजर करून सोडवू असं त्यांना आश्वासन दिलंय. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं सुप्रीम कोर्टामध्ये विषय प्रलंबित आहे, त्यामुळे आपल्याला भावनिक होऊन कुठल्या गोष्टी साध्य होणार नाहीयेत, त्यामुळे आपल्याला कायदेशीर प्रोसिजरने जावं लागेल. आता हा विषय कायदेशीर प्रोसिजरने सोडवायचा कसा या संदर्भामध्ये टीएसीच्या आता जी काही या अधिवेशनाच्या काळात जर एखादी मीटिंग झाली, कारण मुख्यमंत्री महोदय त्याचे पदसिद्ध अध्यक्ष असतात, त्यामुळे मुख्यमंत्र्यांना वेळ मिळेल तर या अधिवेशनाच्या काळामध्ये मीटिंग होऊ शकते. सुरुवातीला काय करावं लागेल की या पेसा भरतीच्या संदर्भामध्ये जे रिझर्वेशन आहे त्या रिझर्वेशनच्या बाबतीमध्ये सगळं कायदेशीर प्रोसिजर बघून ॲडव्होकेट जनरल असतील, लॉ अँड ज्युडिशरीचे सेक्रेटरी असतील, अशा लोकांची एक संयुक्तिक मीटिंग घेऊन यामध्ये काय उचित मार्ग निघणं गरजेचं आहे आणि याच्यावरती जर कायदेशीर प्रक्रियेमध्ये जर हे रिझर्वेशन बसत असेल, अशा पद्धतीने जर त्याच्यामध्ये प्रोव्हिजन्स केल्या, टीएसीने जर त्याला मान्यता दिली आणि मान्यता दिल्यानंतर जर ते राज्यपालांकडे गेलं आणि राज्यपालांनी जर त्याला ग्रीन सिग्नल दिला तर महाराष्ट्राचे ॲडव्होकेट जनरल त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये बाजू मांडू शकतात की आम्ही ह्या आरक्षणामध्ये बदल केलेला आहे.
कारण आपल्याला माहिती आहे की एजींचं स्टेटमेंट आहे की आम्ही भरती प्रक्रिया ही बंद केलेली आहे, आम्ही ती पूर्ण करणार नाही आहोत. कोर्टाचा एजींनी जे काही स्टेटमेंट केलेलं आहे ते स्टेटमेंटमुळे ही भरती थांबलेली आहे आणि सुप्रीम कोर्टाने ते मान्य केलेलं आहे. कारण तेरा ऑक्टोबरला जे काही सुप्रीम कोर्टामध्ये सिच्युएशन पुढे आली समोरच्या पार्टीकडून, सरकारकडून, आणि त्यामुळे कोर्टाने स्टे देऊ नये आणि म्हणून एजींनी त्या ठिकाणी स्टेटमेंट केलं. मग महाराष्ट्र शासनाचे एजी ॲडव्होकेट जनरल सुप्रीम कोर्टामध्ये जे काही सुधारित आरक्षण धोरण जे महाराष्ट्र शासन ठरव ठरवेल त्या धोरणाअंती त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये काही बाजू मांडू शकतं. आणि बाजू जर मांडली चांगल्या योग्य पद्धतीने आर्ग्युमेंट्स तिथे जर केलं तर त्या ठिकाणी जर कोर्टाचं महाराष्ट्र शासनाच्या वतीने जे कोणी बाजू मांडणार आहेत त्यांनी जर कोर्टाचं मनधरणी केली, कोर्टाला एक निश्चितपणे समजावून सांगितलं तर त्या ठिकाणी ही केस फेटाळून लावली जाऊ शकते, म्हणजे शक्यता आहे, माझ्या आकलनामध्ये असलेली गोष्ट आहे. त्यामुळे याच्यावरती महाराष्ट्र शासनाच्या वतीने जी काही अनुसूचित जनजाती सल्लागार परिषदेची जी काही समिती आहे त्या समितीने घेतलेल्या निर्णयाला ते पुन्हा चॅलेंज करू शकतात. पण त्यासाठी जर त्याच्यामध्ये घेतलेला निर्णय हा कायद्याच्या कचा कचाट्यामध्ये जर बसणारा असेल, तो योग्य असेल तर मग कुठली अडचण येऊ शकत नाही. कारण कोणीही असो, आपण असो, समोरची पार्टी असो, कोणालाही कोर्टामध्ये दाद मागण्याचा अधिकार आहे. ज्याच्यावरती अन्याय झालेला आहे त्याला वाटलं माझ्यावर अन्याय झालेला आहे तर तो कोर्टामध्ये दाद मागू शकतो, हा त्याचा मूलभूत अधिकार आहे. आता ट्रायबल ॲडवायझरी कमिटी म्हणजे अनुसूचित जनजाती सल्लागार परिषदेने जर योग्य तो निर्णय घेतला आणि सुप्रीम कोर्टामध्ये ॲडव्होकेट जनरलने ती बाजू मांडली आणि जर कोर्ट त्याच्यावरती ॲग्री झालं तर हा विषय सुटू शकतो. एकंदरीत माझ्या आकलनामध्ये जर जो काही शासन निर्णय आला त्याच्यामध्ये काही पळवाटा असतील तर समोरची पार्टी त्या ठिकाणी समोरची पार्टी असेल किंवा जे कोणी असतील याला विरोध करणारे तर त्या ठिकाणामध्ये पुन्हा ह्या सगळ्या गोष्टी पुढे आणू शकतात. पण सद्यस्थितीमध्ये अनुसूचित जनजाती सल्लागार परिषदेमध्ये आरक्षणाच्या बाबतीमध्ये आरक्षण कायदेशीर कचाट्यामध्ये जे टिकेल त्या दृष्टिकोनातून जर पावलं उचलली जात असतील तर त्या ठिकाणी ती भूमिका योग्य असू शकते असं मला एकंदरीत वाटतं. आणि त्यामुळे आता अनुसूचित जनजाती सल्लागार परिषदेमध्ये हा निर्णय होणं गरजेचं आहे. त्यासाठी ॲडव्होकेट जनरल असतील, लॉ अँड ज्युडिशरीचे सेक्रेटरी असतील, या लोकांचं मत घ्यावं लागेल त्यांना आणि मत घेतल्यानंतर ती गोष्ट तपासून बघावी लागेल ही वर्क होणार आहे का, आणि यानुसार मग ह्या सगळ्या गोष्टी पुढे जातील.
असं मला वाटतं. टी एस सीला काय वाटतंय, टी एस सी मेंबर्सला काय वाटतंय, शासनाला काय वाटतंय आणि त्याच्यावरती राज्यपाल काय भूमिका घेतात, राज्यपालांनी आणल्यानंतर कोर्ट काय भूमिका घेते, याला वेळ जाणार आहे. आणि म्हणून सद्यस्थितीमध्ये आपल्याला भविष्यात येणाऱ्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्यासाठी आपल्याला सर्वांना एकत्र राहणं गरजेचं आहे असं मला एकंदरीत वाटतं. आणि आता जी काही ॲडवाइज ट्रायबल ॲडवायझरी जी काउन्सिल तयार झालेली आहे त्यामध्ये नेमकं कोण कोण आहे ते आपण थोडक्यात मी फक्त तुम्हाला सांगतोय. आपल्या स्क्रीनवरती दिसतंय की महाराष्ट्र शासनाने जी काही समिती गठीत केलेली आहे, महाराष्ट्र राज्य जनजाती सल्लागार परिषदेची पुनर्रचना, आणि सात जुलै दोन हजार पंचवीसला हा शासन निर्णय निघालेला आहे. आता या शासन निर्णयामध्ये वाचामध्ये काही मागील संदर्भ दिलेला आहे आणि यामध्ये प्रस्तावना दिलेली आहे. म्हणजे ही जी काही अनुसूचित जनजाती सल्लागार परिषद असते ती परिषद कुठून त्याची स्थापना केली जाते ते एकदा बघा की भारतीय संविधानाच्या पाचव्या अनुसूचीतील भाग ख मधील परिच्छेद चार एक अनुसार महाराष्ट्र राज्यामध्ये जनजाती सल्लागार परिषद अस्तित्वा अस्तित्वात आहे. आणि नवीन मंत्रिमंडळ स्थापन झालं की महाराष्ट्र राज्य काय करतं, जनजाती सल्लागार परिषदेची पुनर्रचना करतं आणि ते कंपल्सेशन आहे, ते करावंच लागतं. आता या शासन निर्णयामध्ये महाराष्ट्र राज्य जनजाती सल्लागार परिषद नियम जो एकोणीसशे साठ बनवलेला आहे त्यानुसार महाराष्ट्र राज्यामध्ये जनजाती सल्लागार परिषदेची पुनर्रचना करणं हे बंधनकारक आहे. आता यामध्ये महाराष्ट्र शासनाने जी काही समिती गठीत केलेली आहे परिषद, त्यामध्ये पदसिद्ध अध्यक्ष हे स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. त्यानंतर मंत्री आदिवासी विकास तथा पदसिद्ध उपाध्यक्ष हे डॉक्टर प्राध्यापक अशोक उईके आहेत. त्यानंतर राजेश पाडवी आहेत, विजयकुमार गावित आहेत माजी आदिवासी विकास मंत्री, काशीराम पावरा साहेब आहेत, केवलराम काळे, संजयजी पुराम साहेब आहेत, मिलिंद नरोटे साहेब आहेत. यानंतर राजू तोडसाम साहेब आहेत यवतमाळवरून. त्यानंतर दिलीप बोरशे, हरिश्चंद्र भोये सर, मंजुळा गावित, राजेंद्र गावित साहेब, विलास तरे साहेब, नितीन भाऊ पवार साहेब, दौलत दरोडा साहेब, किरण लहामटे साहेब आणि जे काही राज्यपालांकडून जे नामनिर्देशित सदस्य आहेत ते आपले मिलिंद थत्ते सर आहेत, जव्हारमध्ये सध्या वयम चळवळ चालवतात. त्यानंतर किरण गबाले जे राज्यपालांकडून नामनिर्देशित केलेले आहेत आणि आदिवासी विकास विभागाचे सचिव विजय वाघमारे साहेब आहेत. आणि यामध्ये नामनिर्देशित केलेले काही सदस्य आहेत, म्हणजे वीस सदस्य सोडून बाकीचे हे सुद्धा सदस्य आहेत. एक म्हणजे अन्न आणि प्रशासन विभागाचे मंत्री नरहरी झिरवाळ साहेब असतील, खासदार भगरे सर, नामदेव किरसन साहेब, गोवाल पाडवी दादा, हेमंत सावरा साहेब आहेत, पाडवी साहेब आहेत, शिरीष कुमार नाईक साहेब आहेत, त्यानंतर चंद्रकांत सोनावणे, रामदास मासराम साहेब आहेत, धर्मदार बाबा आत्राम साहेब आहेत आणि हिरामन खोसकर साहेब आहेत. यामध्ये पालघरमधून निकोले साहेब आहेत, शांताराम मोरे साहेब आहेत आणि भीमराव केराम साहेब नांदेडमधून आहेत. तर ही एकंदरीत वीस आणि चौदा अशी एकूण मिळून त्या ठिकाणी समिती स्थापन झालेली आहे. या समितीमध्ये टोटल या ठिकाणी चौतीस सदस्य आहेत, वीस सदस्य त्या ठिकाणी गठीत केलेले आहेत आणि चौदा सदस्यांना काय केलेलं आहे, नामनिर्देशन निर्देशन दिलेलं आहे. तर ही एकंदरीत जी काही समिती आहे ती समिती आज स्थापन झालेली आहे आणि या समितीकडून खूप मोठी अपेक्षा ही पेशा क्षेत्रातल्या उमेदवारांना आता लागून राहिलेली आहे. आता यामध्ये महाराष्ट्र राज्य जनजाती सल्लागार परिषदेची पुनर्रचना केलेली आहे. सात जुलै दोन हजार पंचवीसचा तो शासन निर्णय आहे. तर मित्रांनो, आता मी जे काही माझं मत होतं ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त केले. त्यानंतर समिती काय करू शकते, समितीला काय काय राईट्स आहेत, त्यानंतर त्या ठिकाणी आता जी समिती गठीत केलेली आहे त्यामध्ये नेमके कोण कोण पद पदसिद्ध पदाधिकारी आहेत त्यांची या ठिकाणी मी तुम्हाला माहिती दिली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. आपण थांबूया. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर त्या ठिकाणी मला संपर्क करा. हा व्हिडिओ मी थांबवतोय. जोहार, जय संविधान.
Audio Jungle.